Ambegaon Varta वृत्तवाहिनीमध्ये आंबेगाव तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजूभाई इनामदार यांच्या कार्यालयात आपण शिरूर लोकसभेचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. राजूभाई इनामदार गेली 20-25 वर्ष काँग्रेस पक्षाचं निष्ठावान म्हणून काम करतात, परंतु गेल्या काही दिवसापासून आता अमोल कोल्हे खासदारकीसाठी उमेदवार आहेत त्यांच्या पक्षाचे किंवा मित्र पक्षाचे, परंतु राजूभाई इनामदार जास्त प्रचारात सक्रिय दिसत नसल्याची चर्चा आहे, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, असं कसं असतं का, मी पाठीमागच्या वेळी पण सांगितलं होतं का मी व्यक्तिनिष्ठा म्हणणारा व्यक्ती नाही, मी पक्षनिष्ठा म्हणणारा व्यक्ती आहे. पक्ष मला जो आदेश देईल तेच काम मी करतो. पाठीमागच्या काळात रमजान महिना सुरू होता. रमजान महिना सुरू असल्याकारणाने आम्ही त्याच्यामध्ये काम करत होतो, बरोबर सक्रिय म्हणजे जाणं येणं नव्हतं. परंतु आता रमजान महिना संपलेला आहे. अमोल कोल्हे साहेबांबरोबर त्या लोकांच्या मित्रपक्षांबरोबर सगळं बोलणं झालेलं आहे आणि ह्या पुढच्या काळात काँग्रेस पक्षाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे मी पक्षाच्या ह्या निवडणुकीच्या संदर्भात यामध्ये सक्रिय सहभाग राहील.
अमोल कोल्हे आणि त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव पाटील अशी लढत आहे. आता एक दोन दिवसात ते फॉर्म भरणार आहे, तर त्यामध्ये दोघांमध्ये तुल्यबळ उमेदवार कोण वाटतं, एक व्यक्ती म्हणून, पक्ष म्हणून नका बोलू.
नाही, मी व्यक्ती म्हणून कसं असतं, माझी एक प्रत्येक वेळी ही हे राहिलेली आहे का माझ्यापेक्षा मोठा माणूस कधी असेल तर त्याच्यावरती मी व्यक्तिगतरित्या कधी काही बोलत नाही. तर आता तो येणारा वेळ काळाने जी ही शिरूर लोकसभेमधली जनता आहे ही ठरवेल कोण तुल्यबळ आणि कोण तुल्यबळ नाही.
शिवाजी आढळराव पाटील यांनी ग्रामपंचायतच्या इलेक्शनला तुम्हाला मदत केली किंवा उपसरपंच म्हणून तुम्ही होता मंचरच्या ग्रामपंचायतमध्ये किसनराव बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली, तर त्यानंतर तुमचं आणि आढळराव पाटलांचं संपर्क राहिला किंवा नाही राहिला?
नाही, दादा शेवटी हे स्थानिक ह्या तालुक्यातले आहेत आणि त्यावेळेस त्यांनी अण्णांनी जे केलं, आदरणीय माजी खासदार केसररावजी बाणखेले जे आमचं श्रद्धास्थान आहे, त्यांनी मला त्यावेळेस मी एकच असताना मला त्यांनी उपसरपंचपदी 3 वर्ष त्या ठिकाणी सहमती दिली आणि त्याला आदरणीय दादांनी सहमती दिली होती, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु त्यानंतर दादा जे आहेत आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी असल्या कारणाने ते वारंवार संपर्कात असतात आणि व्यक्तिगत काही प्रत्येक वेळी राजकीय संबंध असतात, व्यक्तिगत माणसाचे काहीतरी व्यक्तिगत संबंध असतात, व्यक्तिगत संबंधामध्ये दादाची नेहमी संपर्क असतो.
खासदार अमोल कोल्हे आता उमेदवार म्हणून सध्या सगळीकडे सक्रिय आहे, परंतु गेल्या 5 वर्षात मतदारसंघात संपर्क ठेवला नाही असा थेट आरोप मतदारांकडून होतोय. तो त्या म्हणजे मतदारांचा तो मुद्दा बरोबर आहे किंवा तुमचं मत त्याबाबत काय आहे?
नाही, आता कसं आहे का शेवटी कोणता माणूस कोणत्या स्टँडर्डने कोणत्या लेवलने काम करतो त्याच्यावरती हे डिपेंड आहे. तसं कधी बघायला गेलं तर खासदारांची कामं कोणती आहेत आणि कनिष्ठ कार्यकर्त्यांची कामं कोणती आहेत याच्यामध्ये लई मोठा डिफरन्स असतो. आता लोकांच्या महत्त्वाकांक्षा असतात का बाबा एक माणूस आहे, मोठा आहे, खासदार आहे किंवा आमदार आहे किंवा एक मोठा लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी लोकांचे संपर्क साधायला पाहिजे. हे त्यांचं काय त्याच्या म्हणणं त्याच्यामध्ये काय वावं नाही, परंतु हे लोकांच्या अपेक्षा असतात का लोकांनी त्यांनी त्यांचे संपर्क करावा, हे लोकांच्या अपेक्षा असतात.
म्हणजे अपेक्षा आहे त्या बरोबर आहे.
हा, अपेक्षा असतात ना लोकांच्या, अपेक्षा करणं काही चुकीचं नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक आरोप केला का 2.5 वर्ष झाल्यानंतर खासदार अमोल कोल्हे माझ्याकडे आले होते आणि ते राजीनामा देण्याच्या तयारीत होते, का त्यांचं काय म्हणणं, मला मतदारसंघाला वेळ देऊ शकत नाही, मी राजीनामा देणार, पण अजितदादांनी त्यांना थांबवलं आणि एवढं असताना पुन्हा ते उमेदवारीच्या शर्यतीत आता खासदारकीसाठी उभे आहेत, तर हे कसं वाटतं तुम्हाला?
नाही, असं आता ह्याबद्दल कसं, ह्याबद्दल ही लई मोठी चर्चा आहे, वरिष्ठ लेवलची पातळीवरची चर्चा आहे. परंतु पाठीमागच्या वेळेस जेव्हा महाविकास आघाडी किंवा आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती तेव्हा कधी कधी ह्या बातम्या आमच्याकडे यायच्या का स्थानिक जे आमदार आहेत प्रत्येक तालुक्यातले, हे खासदारांना त्यांनी सांगितलं होतं का तुम्ही आमच्या तालुक्यात हस्तक्षेप करायचा नाही आणि तुम्ही हस्तक्षेप करायचा नाही, आमच्या तालुक्यातला आम्ही बघू, तुम्ही फक्त आम्ही दिलेली कामं, आम्ही दिलेले प्रस्ताव हे केंद्र सरकारकडून तुम्ही मंजूर करून आणायची, अशी ही चर्चा पाठीमागच्या काळात आमच्या कानावरती आली होती असं मला कळतं. आता ह्यावेळी एवढी मोठी कधी चर्चा कधी कुठं असेल अजित पवार साहेबांवर झालेली, अजितदादांवरती आणि यांच्यावरती एवढ्या मोठ्या चर्चेत मी बोलणं हे माझ्या ह्याच्याबरोबर उचित ठरणार नाही.
खासदार अमोल कोल्हे एक अभिनेता आहे, त्यांनी अभिनेता नटसम्राट म्हणून काम करावं, त्यांनी कार्यसम्राट होऊ नये अशी काल टीका त्यांनी पुण्याच्या मेळाव्यात अजितदादांनी केली. तर ते नटसम्राट आहे किंवा ते कार्यसम्राट होऊ शकतील का?
नाही, माझं तर म्हणणं याच्यापेक्षा उलटं आहे. राजकारणात असलेला माणूस हा सर्वात मोठा नटसम्राट आहे. की बाबा राजकारणात जितकी नाटकं करावी लागतात किंवा जितके रोल करावे लागतात तितके पिक्चरमध्ये पण रोल नसतात, कारण पिक्चरमध्ये रोल हे डायरेक्टरने ठरवून दिलेला असतो आणि तेवढाच भाग त्याला करायचा असतो त्या ॲक्टरला. परंतु राजकारणात हे स्वतःच ॲक्टर, स्वतः डायरेक्टर, स्वतःच प्रोड्युसर आणि स्वतः सगळं काही, हे राजकारणी लोक ही ॲक्टरपेक्षा पण मोठी ॲक्टर आहेत असं मला वाटतं. त्याच्यामुळे आता तुम्ही या बाबीचा काय तुम्हाला अर्थ घ्यायचा तो तुम्ही अर्थ घ्यावा.
आढळराव पाटील आंबेगाव तालुक्यातले आहेत आणि विशेष करून वळसे पाटलांची त्यांना ताकद आता मिळालेली आहे. त्यामुळे आंबेगाव तालुक्यातून rastravadi काँग्रेस पक्षाला आघाडी मिळेल का तुमच्या खासदार कोल्हे यांना आघाडी मिळेल याबाबत उलटसुलट चर्चा आहे. मागच्या वेळेस देवदत्त निकमांनी सांगितलं की 25,000 मताचं मताधिक्य आम्ही देण्यास बांधील आहे. तर त्याबाबत अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या नात्याने तुमचं काय मत?
नाही, आता हे बघा, ह्याच्यामध्ये असा प्रश्न आहे, कोणी काय बोलावं राजकीयदृष्ट्या तो त्याचा भाग आहे, त्याच्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. परंतु लीड देणं लीड घेणं हे कोणत्याही पुढाऱ्याच्या किंवा नेत्याच्या हातामध्ये नाही आहे, हे जनतेच्या हातात आहे. मतदार बंधू जे ठरवतील तो फायनल रिपोर्ट असेल आणि तो आता लवकरात लवकर आपल्याला कळणार आहे.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन पक्षात विभागणी झाली. आतापर्यंत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच होता. आता यावेळेस प्रथमच थोडक्यात शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहे, तर त्याबरोबर तुमचं जोडून घेतलं जातं का तालुक्यात किंवा नाही?
नाही, आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर होतो तेव्हाही आम्ही पवारसाहेबांसोबत होतो, कारण पवारसाहेबांची राष्ट्रवादी होती. आता कोणाची राष्ट्रवादी कोण काय बोलतो त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही आहे. कारण पवारसाहेबांनी सुद्धा केलेली राष्ट्रवादी, स्थापन केलेली राष्ट्रवादी आणि त्याच्यानंतर सोनिया गांधी किंवा आमचे वरिष्ठ नेते राहुल गांधी किंवा अध्यक्ष त्यावेळचे जे कोणी असतील आमचे, या लोकांनी त्यांच्याबरोबर आघाडी केली होती म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर होतो. आज कोणती खरी कोणती खोटी कोणाची कोणती राष्ट्रवादी त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही, परंतु पवारसाहेब हा महाराष्ट्राचा नेता आहे, एक बुजुर्ग नेता आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.
शिवाजी आढळराव पाटील आणि तुमचे संबंध सलोख्याचे आहेत हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. शिवाजी आढळराव पाटील यांना आदराने आपण मानताय, परंतु ह्या निवडणूक जाहीर झाल्यापासून त्यांचा तुम्हाला काही फोन आला होता?
नाही. आता त्याच्यानंतर समजा त्या दिवशी आता ते दादांचं कसं आहे का ते कधी कुठं बघितलं की तो रस्त्याने चालले असते, मी जात असतो गाडी त्यांची थांबती, ते व्यक्तीच्या बोलून जातात, व्यक्तीशी त्यांच्याशी आमची प्रेमाचे संबंध आहेत आणि मोठ्या माणसाशी नेहमी वागताना हा माणसाने त्यांचा आदर ठेवूनच आपण त्यांच्याशी वागायला पाहिजे. त्यांची उंची, साहेबांची उंची किंवा अजून कोणते आमचे नेते असतील, या मोठ्या लोकांची उंची वेगळी असते, माझी उंची त्यांच्या उंचीमध्ये लई मोठा फरक आहे. तर माझं मी स्वतःच एखाद्या मोठ्या नेत्याचा आदर करणं किंवा माझ्यापेक्षा वयाने मोठा असलेला, राजकारणात मोठा असलेला माझ्या व्यक्तीचा आदर करणं हे माझं काम आहे. परंतु आता दादा त्या दिवशी आमचे रोजा इफ्तारीचा आता रोजा इफ्तारीच्या कार्यक्रमामध्ये महिनाभर आमच्याकडं इमामबाड्यामध्ये जेवणाचा कार्यक्रम असतो, रोजा इफ्तारीचा कार्यक्रम असतो, आमच्या समाजातर्फे कुणी स्पॉन्सर नसतं, आमच्या समाजाच्या लोकांनी प्रत्येक दिवस वाटून घेतला. त्या दिवशी दादा त्या ठिकाणी अचानक आले होते लोकांना भेटण्यासाठी. आता त्या ठिकाणी आल्यानंतर आमचा धार्मिक कार्यक्रम चालू आहे आणि कुणी आलेला आहे आणि बघा इस्लाम धर्म आम्हाला शिकवतो, कुणी इस्लाम धर्मामध्ये कोणत्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये पण हीच प्रथा आहे का आलेल्या पाहुण्यांचा तुम्ही पाहुणचार करायला पाहिजे, स्वागत करायला पाहिजे. आता त्यावेळी त्या दिवशी ते तिथं आले, मी तिथं होतो सगळ्यांबरोबर, मी पण त्यांच्याशी भेटलो. ती काय राजकीय भेट नव्हती, ते आमच्यासाठी भेटायला आले, आमचा रोजा इफ्तारीचा कार्यक्रम चालला होता, मी पण त्यांच्याशी भेटलो. ह्याच्यामध्ये काय दुमत असं कोणतं आहे? आता मोठे मोठे नेते समजा इकडं आम्हाला सांगतात पक्षाचं काम करा आणि ते स्वतः पण एक दुसऱ्याला भेटतात, मग आम्ही काय समजायचं?
बरोबर.
आम्ही काय तेच समजायचं का? असं काय नाही. राजकीय भाग हा दुसरा आहे आणि एक स्वतःचे व्यक्तिगत रिलेशन असलं एक वेगळं आहे आणि आपल्या घरी आलेला पाहुण्यांचं पाहुणचार करणं वेगळं. अच्छा, ईदच्या दिवशी, रमजानच्या दिवशी सर्व पक्षाचे लोक, कोणताही पक्ष असा राहिला नाही ज्या पक्षाचे लोक माझ्या घरी नाही आले. भाजपची लोक आली, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची लोक आली, शिवसेनेची लोक आली, दोन्ही शिवसेनेची लोक आली, पार माझे बजरंग दलामधले म्हणजे काय हिंदुत्ववादी संघटनेमधले माझे काय मित्र आहेत ते आली. आता मी सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांना मी आमंत्रण केलं होतं, तर तो भाग वेगळा आहे आणि राजकीय मंच हा एक वेगळा भाग आहे.
राजकीय तर समजा राजकारण किंवा इलेक्शन असेल त्यावेळेस राजकीय वातावरण असतं, पण त्याच्यापेक्षाही तुमचे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यापासून तर शिवाजी आढळराव पाटलांपर्यंत किंवा इकडा खासदार अमोल कोल्हेंपर्यंत. परंतु आता सध्या जी चर्चा चालू आहे, म्हणजे मगाशी तो प्रश्न झाला, थोडा अनुत्तरी राहिलाय, का राजूभाई इनामदार कुठंच प्रचारात सक्रिय दिसत नाही, असं नेमकं परत परत नेमकं लोकांमध्ये शंका येण्याचं कारण काय? आता समजा रोजा होता, ठीक आहे, रोजा झाला, तुम्ही आता आजही तुमच्याच कार्यालयात आहे, तर तुम्ही अजून बाहेर पडले नाही का? त्यांनी तुम्हाला फोन केला नाही का? पक्षाचा आदेश मिळाला नाही?
नाही, पक्षाचा आम्हाला आदेश आहे, सर्व आहे, लोक महाविकास आघाडीचं काम करायचं एकदम आदेश आहे. ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतील, त्यांना आम्ही सगळे बाबी त्यांचे त्यांचे सचिव, त्यांचे बंधू, स्वतः अमोल कोल्हे साहेब यांच्या सगळ्या कानावरती घातलेल्या आहेत. फॉर्म भरायच्या जवळपास किंवा आता पुढच्या आठवड्यापासून म्हणजे ह्याच आठवड्यापासून हे सक्रिय सहभाग होऊन सगळे लोक तालुक्यामध्ये आणि तालुक्याच्या बाहेर जिथं जिथं त्यांना आमची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी जो कार्यक्रम ते आम्हाला देतील त्या पद्धतीने. आता शेवटी उमेदवार हा rastravadi काँग्रेस पवार साहेबांच्या गटाचा आहे, ते त्यांनी प्रोग्राम ठरवायचा असतो, त्यांनी प्रोग्राम ठरवून आम्हाला द्यायचा असतो आणि शेवटी जेव्हा ते तो प्रोग्राम जे आम्हाला ठरवून देतील त्यांनी दिलेल्या ठराव ठरवून दिलेल्या प्रोग्राममध्ये आम्ही सक्रिय सहभाग आमचा असणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुम्ही म्हणजे पक्ष आदेश पाळणार का आढळराव पाटलांची मैत्री काही जपणार?
नाही, मी तर तुम्हाला सांगितलं का मी नेहमी प्रत्येक वेळी मी व्यक्तिनिष्ठा मानणारा माणूस नाही आहे, मी पक्षशिस्त पक्षनिष्ठा मानणारा माणूस आहे. हे मी साहेबांच्या मंचावरती पण एकदा बोललो होतो, आमदार साहेबांच्या मंचावरती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी, का मला त्यावेळेस लोकांनी विचारलं होतं का हे राष्ट्रवादीचे लोक तुम्हाला भरमसाठ त्रास देतात तरी तुम्ही त्यांच्या मंचावर असतात, तर मी त्यांना उत्तर दिलं होतं भरसभेमध्ये कारण rastravadi काँग्रेसचे लोक व्यक्तिशः मला कधी त्रास देत असतील पण तो माझा पक्ष मला सांगतो का ह्या व्यक्तीचा ह्या पक्षाबरोबर आपली आघाडी आहे, त्या पक्षाबरोबर आपल्याला काम करायचं आहे. तर मी पक्षशिस्त मानणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी नेहमी पक्षशिस्त जे सांगेल ते पक्षशिस्ताच्या माध्यमातून जे पक्ष मला आदेश देईल त्या पद्धतीने मी नेहमी काम करतो. आताही पक्षाने मला सांगितले महाविकास आघाडीचं काम करायचं, मी महाविकास आघाडीचंच काम करेन.
महाविकास आघाडीमध्ये भविष्यात आता विधानसभाच्या निवडणुका आहेत, विधानसभेला तुम्ही आमदारकीसाठी इच्छुक आहात का?
आता त्यावेळेस ही जागा कुणावरती जाते काय जाते, शेवटी पक्षाने कधी मला तिकीट दिली का पाठीमागच्या वेळी पण एकदा असा प्रसंग आला होता तर मी पक्षाला म्हणलो होतो, पक्षाने कधी आदेश मला दिला तर मी लढणार, मला काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे तुमची समजा आदेश, पक्ष आदेश महत्वाचा आहे, पक्षाने आदेश दिला तर तुमची तयारी आहे किंवा पक्षाने आदेश दिला तर महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याचं काम करायचं.
हा, हो जी, त्याचं काम करणार जी.
भविष्यात आता खासदार अमोल कोल्हे यांचे उमेदवारी अर्ज भरणार आहेत आता, पण त्यावेळी तुम्ही स्वतः उमेदवारी अर्ज भरताना कार्यकर्त्यांसह तिथे जाणार आहे?
हा, हो, जाणार ना, जाणार जाणार.
जाणार. आणि त्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांना जो 5 वर्षात मतदारसंघात संपर्क न ठेवल्याचा आरोप होतोय, तर 5 वर्षात भविष्यात खासदार अमोल कोल्हे यांनी काय करावं असं तुमचं मत आहे?
नाही, अमोल कोल्हे साहेबांनी जे आहे आता समजा काही लोकांच्या अपेक्षा असतील, आता काही ठिकाणी अशी लोक असतात त्यांना कधी एखादं काम झालं किंवा नाही झालं त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात, परंतु एक सामान्य माणसाची अपेक्षा ही असते का त्या माणसाने मोठ्या नेत्यांनी कोणत्याही पक्षाचा असतो तो, त्या कोल्हे साहेबांपुरतंच नाही कोणत्याही नेत्याचा असतो का एखादा मोठा नेता कधी सामान्य माणसामध्ये आला, कधी एखाद्या वेळी त्यांना भेटला किंवा त्यांच्याशी संभाषण कधी केलं तर ते त्याच्यामध्ये चांगलं त्यांना वाटतं. तसे प्रत्येक नेत्यांनी जमिनीवर राहून ग्राउंडवरती राहून असं करायला पाहिजे, ह्या मताशी मी पण सहमत आहे.
गेल्या 5 वर्षात तुम्ही आंबेगाव तालुक्यासाठी खासदार अमोल कोल्हेंच्या मार्फत काही निधी आणला का?
नाही, असं कोणता निधी आमच्याकडून असा कोणता निधी आला नाही, कारण त्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर होते, म्हणजे दोन्ही गट एकत्र होते. तर त्यांचे जे काही कार्य व्हायचे, त्यांचे जे काही फंडाच्या बाबतीत बाबती व्हायच्या, ते वळसे पाटील साहेबांचं कार्यालय वळसे पाटील साहेब आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये व्हायचा. त्या दोघांनी कधी आम्हाला आमच्याशी संपर्क केला नाही किंवा आम्हाला कधी काही विचारलं नाही.
नाही, विचारणं हे मान्य आहे, पण तुम्ही स्वतः संपर्क केला का त्यांना?
नाही, आम्ही त्यांच्याकडे कामं काही सांगितली होती.
पत्र दिलं कधी?
आता समजा रस्त्यासंदर्भात आम्ही काही त्यांना त्यांच्याकडे प्रस्ताव दिले होते, रस्त्यांच्या काही त्यांना अडचणी आम्ही त्या ठिकाणी सांगितल्या होत्या. त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं का तुम्ही दिलेल्या प्रश्नांचं हे प्रश्न मी मांडून हे 100% मी सोडवायचा प्रयत्न करेन, आणि त्यामध्ये काही प्रश्न सुटले होते.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस आय पक्ष गेले अनेक वर्ष तुम्ही बरोबर होता, परंतु आता अलीकडं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी थोडी फारकत घेऊन स्पष्टपणे बोलता किंवा थोडं रागावून बोलता, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, रागवून बोलायचं कारण काय का प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेसने फक्त एकच फॉर्म्युला त्यांनी वापरला का ज्या ज्या माणसाला त्यांना वापर करून घेता येईल त्या माणसाचा वापर करून घेणे आणि त्याला दूर करणे. म्हणजे साहेबांपेक्षा पण त्यांची जी दुसरी फळी आहे ती अत्यंत म्हणजे खतरनाक आणि लई डेंजर फळी आहे ती. ती फक्त एवढंच काम करते का माणसाला गाठून आणणे, गाठून आणल्यावर त्याचा उपयोग करून घेणे, उपयोग करून घेऊन नंतर त्याला बाजूला करणे. एवढे 30 वर्ष 35 वर्ष समजा काळामध्ये वळसे पाटील साहेबांच्या जेव्हा जेव्हा 1-2 निवडणुका कधी सोडल्या, म्हणजे व्यक्तिगतरित्या झालेल्या, प्रत्येक वेळी त्यांच्याबरोबरच आघाडी होती, त्यांच्याबरोबर आघाडी होती आमची. प्रत्येक वेळी आम्ही त्यांचंच काम करतो. पण त्यांच्याकडून राजकीयदृष्ट्या आजपर्यंत 35 वर्षात मला कोणत्याही प्रकारचा त्यांच्याकडून फायदा राजकीयदृष्ट्या झालेला नाही. व्यक्तिगत फायद्यासाठी मी कधी त्यांच्याकडे हात पसरवत नाही, पसरवणार पण नाही, मी त्याच्या पाठीमागे फिरणार पण नाही. परंतु व्यक्तिगतरित्या सोडून राजकीयदृष्ट्या पण वळसे पाटील साहेबांकडून मला कोणत्याही प्रकारचा राजकीय फायदा हा कधी आयुष्यात 35 वर्षात झालेला नाही.
म्हणजे अपेक्षा नाही
अपेक्षा धरतच नाही त्यांच्याकडून, काय ही अपेक्षा संपलेली आहे आता.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून किती वर्ष काम करताय?
मी आता कमीत कमी 10 वर्ष, 9 ते 10 वर्षापेक्षा जास्त झालं मला.
एक असा आरोप होतो तुमच्यावर का तुम्ही काँग्रेस पक्ष विस्तारासाठी कोणतेही प्रयत्न करत नाही, गावोगाव शाखा नाही, तर याबाबत तुमचं काय मत?
नाही, विस्तारासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, प्रत्येक लोकांशी कॉन्टॅक्ट करतो, परंतु काही लोक जी म्हणजे छुपे सेक्युलर माइंडची जी लोक आहेत किंवा हे दोन बलाढ्य नेते तालुक्यामध्ये असल्या कारणाने आता दोघं एकत्र आज आहेत, परंतु पाठीमागच्या काळात दोघं वेगळे वेगळे होते. तर शेवटी माणूस बघताना, सामान्य माणूस बघताना हे बघतो का माझं बलाढ्य माणूस कोण आहे, तर हे दोन्ही मराठी नेते आहेत, बलाढ्य आहेत, त्याच्याकडे ह्यांच्यामुळं लोकांचा कल जास्त होता. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाकडे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते जेव्हा काम करतो, अल्पसंख्याक समाजाचा माणूस जेव्हा काम करतो, तर काही लोकांचा बघायचा दृष्टिकोन आणि जे आमच्यामधले छुपे सेक्युलर माइंडचे जे लोक आहेत, ज्यांना काड्याच करायच्या फक्त किंवा ज्यांना फक्त काँग्रेस पक्षामध्ये राहायचं, परंतु डोकं जे आहे ते भलत्याच पक्षाचं आहे. तर अशा लोकांचा पण काहीतरी त्याच्यामध्ये कधी डिस्टर्बन्स येतो, त्याच्यामुळे भयंकर त्रास होतो आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाला मानणारे आज पण लोक बरीच आहेत. मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल कधी अशी एका पंचायतची निवडणूक होते, एखाद्या वेळी मी कधी निवडणूक कधी लढलो समजा आमदारकी लेवलची, तर तुम्हाला कळेल किती पक्षाला मानणारे लोक आहेत किंवा आम्हाला किती मानणारे लोक आहेत, हे तुम्हाला लवकरच कळेल.
धन्यवाद राजूभाई, आपण आंबेगाव वार्तासाठी बहुमोल वेळ दिला. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनी.
नाही, आपलं पण मी आंबेगाव वार्ताचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो का आपण या ठिकाणी आलात, आपण माझं म्हणणं ऐकून घेतलं, आपण आपले प्रश्न मला विचारले, मी आपलं उत्तर दिलं. आपण समाधी आहोत का ना आहोत आता तो नंतरचा भाग आहे, परंतु आपण या ठिकाणी आलात, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.